लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपकडून भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. त्यानंतर कपिल पाटील यांनी अनेकांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. नुकताच त्यांनी ज्येष्ठ निरूपणकार महाराष्ट्र भूषण आदरणीय आप्पासाहेब धर्माधिकारी यांची रेवदंडा येथे जाऊन सदिच्छा भेट घेऊन आशीर्वाद घेतलेत. यावेळी आदरणीय सचिनदादा धर्माधिकारी, राहुलदादा धर्माधिकारी तसेच भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगरसेवक सुमित पाटील, राम माळी आदींची उपस्थिती होती. दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.